कोल्हे काय केलं अमोल कोल्हे लोकसभेत किती काम केलं अमोल देशातले प्रश्न किती मांडले अमोल कोल्हे बैलगाडा शर्यतीसाठी इथं भाषण करण्याच्याऐवजी दिल्लीमध्ये कशी भाषण केली आणि त्याला न्याय मिळवला हा सगळा इतिहास तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे आज काही लोक अमोल कोल्हे पराभूत करण्याची भाषा करतायत ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना घरोघरी पोचवणारे जे अमोल कोल्हे आहेत त्यांचं पराभव करणं मित्रांनो एवढं सोपं नाही <leshvirak> अमोल कोल्हे घराघरात आहेत मगाशी कुणीतरी भाषणात सांगितलं प्रत्येकाच्या हृदयात आहेत मी माझ्या डोळ्याने मागच्या लोकसभेला बघितलं अमोल कोल्हे पुढे चालत होते आणि सगळे अमोल कोल्हे साहेबांना इतक्या आदवीनं भेटायचा प्राय प्रयत्न करत होते प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांचा ऍक्सेप्टन्स त्यावेळी होता आता तर काम उभं राहिलेलं आहे आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेजी तुम्ही या लोकसभा मतदारसंघात फिराच पण जरा मला महाराष्ट्रात तुम्हाला घेऊन जायचं आणि जे अमोल कोल्हे साहेब तुमच्याकडे कमी आले असतील तर त्याला जबाबदार हा जयंत पाटील आहे कारण मी त्यांना महाराष्ट्रात घेऊन फिरत होतो महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रा काढायची कल्पना मी शिवाजी मंदिरात ते बसले होते तिथं म्हटले डॉक्टर साहेब आपल्याला एक करायचं त्यांनी क्षणार्धात होकार दिला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यात सगळ्या जिल्ह्यात आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना घेऊन गेलो मिटकरी पण होते ना आपल्यावर अमोल मिटकरी तेही आमच्या बरोबर ते राजकारणात त्यांचं भाषण यांचं भाषण वातावरण एवढं फुल फ्लेज असायचं की प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवस्वराज्य यात्रेच यश मिळालं आम्ही लोक म्हणायचे सोळा अठरा वीस पर्यंत पोचाल आमदार आम्ही चोपन्न आमदार निवडून आणले आणि म्हणून या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत आदर आहे संभाजी महाराजांच्या बद्दल आपुलकी आहे आणि ही दोन व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने घराघरात पोचवण्याचं काम आणि अनाजी पंथाची खरी ओळख करून देण्याचं काम जर कुणी महाराष्ट्राला केलं असेल तर ते अमोल केलं